माझा लाडका बंधू आणि ज्यांना गोशाळा सांभाळायची पहिल्यापासूनच आवड होती. गेले 2013 रोजी 13 सालला उमेश भाऊची आमची ओळख पडली होती. त्यावेळेस आमच्यासोबत बाहेरसाहेब बंडकर होते. त्यावेळेस भैयाची आणि माझी नुकतीच ओळख झाली होती, एक महिना झाला असेल. त्यानंतर आम्ही इकडं मराठवाड्यात काही कामानिमित्त आलतो, त्यावेळेस उमेश भाऊच्या फर्स्ट टाइम ओळख झाली. तर त्यावेळेस पासून ते आतापर्यंत उमेश भाऊ आणि माझ्यात कसलाही रोसवा नाही, कसलाही भोगवा नाही. कवाच ती माझ्यावर नाराज झाली नाही किंवा मी त्यांच्यावर नाराज झालो नाही. आणि त्यांना पहिल्यापासूनच समाजकार्याची आवड होती. बरं, त्यांना राजकारणात यश मिळालं नसेल, टायगर ग्रुपमध्ये बरंच यश मिळालं. आणि मी टायगर ग्रुपच्या अध्यक्ष या नात्याने त्यांना भरभरून शुभेच्छा देतो. असंच टायगर ग्रुपच्या माध्यमातून उमेश भाऊच्या हाताने वेळोवेळी रक्तदान शिबिर असो, ॲम्ब्युलन्स लोकार्पण असो, इतर सर्व सामाजिक उपक्रम त्यांच्या हाताने दरवेळेस राबवत आलेले आहेत. त्या सर्वांचा आशीर्वाद उमेश भाऊला लाभो आणि असंच उमेश भाईच्या पाठीशी आपल्याला सर्वांना खंबीरपणे उभं राहून त्यांची एक मोठी ताकद उभं करायची आहे. त्यांना आताही एक गोशाळा सांभाळतात, तर आपल्याला मोठ्यात मोठे 10 गोशाळा कसे होतील, त्यांची जबाबदारी कशी वाढते, अशी इच्छा व्यक्त करतो. आणि तुम्हाला संपूर्ण टायगर कडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्हाला निरोगी आयुष्य लाभो, उदंड आयुष्य लाभो अशी जगदंबचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.